हॅलो मित्रांनो, जय मल्हार. मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मी आशा करते की तुम्ही बरेच असाल. तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे फायनली माझा यूट्यूबचं पेमेंट आलं बरं काय. हो काय, हे दाजीच्या हातात पैसे धरून उभारलाय बघा तुमच्या दाजी. बघा, हा यूट्यूबचं पैसे आलं बरं का, मोजू नका. हो काय, यूट्यूबचंच पैसे आहे बघा.
अयो.
व्हिडिओ बघितलं का? दाजीच्या हातात घेऊन बसलाय पैसे. मेहनत मी केलं, दाजी घेऊन बसलाय पैसे. बघ की, बघा, मी केवढं आलं तेवढं म्हणजे सांगू सांगू शकत नाही, पण ह्याच्यावर तुम्हीच अंदाज लावा बरं का. सांगायला अलाउड नाही यूट्यूबकडून. तर फायनली माझं यूट्यूब पेमेंट आलं. जे कोणी माझ्याबद्दल वाईट विचार केले होते त्यांच्या तोंडावर हाणल्यासारखं झालं बरं का.
ए दादा, दादा,
फायनली माझं चॅनल सक्सेस झालं बरं का.
इथं बस. इथं बस.
माझ्याबद्दल कोणी काय काय बोललं, माझं घर तोडण्यासाठी काय काय केलं, सर्व काय केलं, पण सक्सेस तर झालं माझं.
दादाला दोन दे.
मी काय हार मानलं नाही, काय नाही.
असं मोजत असते.
दाजीनं साथ दिलं, सपोर्ट केलं दाजीनं, म्हणून एवढंपर्यंत आलं बरं का मी.
मोज.
हो का, बसलंय दाजी इकडं, जानू बसली बाबा पैसे घेऊन युट्यूबचा.
1, 2, 3, 4, 5.
हो का, मोजून राहिली जानू.
हे जर असं नाही, असं धरायचं आहे बघ.
बघ, हा बघा, यूट्यूबचं पैसे आहेत बर का. खुद की कमाई, दुसरों की नाही, हमारी कमाई. एकदा तर फळ भेटलं, बास झालं. ए दाखव मामा, दाखव पैसे, युट्यूबचं पैसे म्हणो, दाखव
पैसे दाखव. दादाला दे, दे. दाखव.
दाखव.
दादाला दे.
हा. कशाचे पैसे आहेत जानू ते?
दादाला दे.
कशाचे आहेत पैसे? तुम्ही ह्याच्यावरूनच अंदाज लावा बर का, किती आहेत पैसे. मी काय सांगू शकत नाही, कारण अलाउड नाही युट्यूब कडून आम्हाला सांगण्यासाठी.
दादाला थोडं दे.
आणि जे कोणी आमच्याबद्दल वाईट विचार केलत त्यांना तोंडावर मारल्यासारखं झालं.
ते नको. धर. एक दे.
सगळेजण काय म्हणत होते, ह्याचा काय फायदा आहे युट्यूबचं, काय नाही, उग डान्स करणं नाचणं हेच आहे म्हणून असं सर्व कोणी काय काय बोललं होतं बरं का.
खालचं एक दे.
आणि नवऱ्याला माहित नाही, घरच्यांना माहित नाही, स्वतः आगाऊ करते म्हणून सर्व काही बोलले होते कोण कोण मला. हो का, आता तुम्हाला कळलं ना, माझ्या नवऱ्याला पण माहिती आहे, माझा नवरा पण मला सपोर्ट करतो म्हणून. हो का, तर यूट्यूबचे पैसे आहेत तर कोणाच्या हातात आहेत, तर मिस्टरांच्या हातात आहे, एवढं समजून जावा तुम्ही.
एक दे.
सपोर्ट आहे की नाही समजलं का? हो का?
ए.
केवढं काही ना, थोडंच येऊ द्या, पण सक्सेस तर झालं ना आपलं चॅनल, बस, बाकी काही नको. ए गप.
हो.
सर्वांनी खूप काही बोललेत बरं का मला, यूट्यूबचं पैसे येत नाही, ही काय उगी नाद करते यूट्यूबचं वगैरे म्हणून खूप काही बोललेत बरं का. ए जन गप, आवाज करू नको, व्हिडिओ बनवत आहे मी बरं का, आवाज करू नको. आणि सर्व काही बोललेत मला, सर्व काही भांडण लावलेत माझ्या घरी सर्व काही. ते चांगलं आहे की नवरा साथ दिला, कोणाचं ऐकलं नाही, काही केलं नाही. कोणी काय सांगितलं तरी, कोणी काय डोकं भरवलं तरी पण, कोणी काही पण सांगू देत, त्यांनी ऐकलं नाही, मला सपोर्ट दिलं एवढंच बास की असंच माझं पुढं जावं, चॅनल मोठं व्हावं, असं आशीर्वाद द्या सर्वांनी मला बरं का. मला खूप आनंद होत आहे की माझं यूट्यूबचं पेमेंट भेटलं. मला खूप म्हणजे खूप आनंद झाला बरं का. खूप म्हणजे खूप मेहनत केलं मी ह्या यूट्यूबसाठी, म्हणजे पैशासाठी काय नाही, म्हणजे माझं चॅनल मोठं व्हावं. ते तर माहितीच होतं मला, कधी ना कधी सक्सेस होणार, कधी ना कधी मला यूट्यूबचे पैसे भेटणार म्हणून मला माहितीच होतं, तरी भेटले. हो का? खूप म्हणजे खूप आनंद होत आहे. आता कसं होतंय ना, माझं यूट्यूबचं पेमेंट बघून एवढं समजून जावा की माझ्या घरात कोणी आग लावू नका, कोणी माझ्या नवऱ्याला त्रास देऊ नका. मी कशासाठी का करत होते यूट्यूबवर एवढं व्हिडिओ वगैरे, का एवढं प्रयत्न करत होते म्हणून एवढं समजून जावा, ह्याच्यावरूनच समजून जावा. बाकी कोणी काही फालतूगिरी करू नका माझ्याबद्दल, माझ्या घरच्याबद्दल. आम्ही काही पण करू, कोणी मधी मध्ये चमचा करू नका, एवढंच रिक्वेस्ट आहे तुम्हाला सर्वांना बरं का. तर चला, व्हिडिओ इथंच संपवते. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. बाय.